नमस्कार, मी संदीप दातखे, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. खरं तर अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील bramhanwada गावामध्ये खरं तर एक शोककळा पसरलेली आहे. विशेष म्हणजे संदीप गायकर ह्या नौजवान तरुणास जे जम्मू काश्मीरमध्ये जे काय आता आपण बघतोय काही जे युद्ध चालू आहे त्यामध्ये त्यांना वीरमरण आलेलं आहे आणि उद्या खरं तर त्यांचा अंत्यसंस्कार या ठिकाणी होणार आहे. आपण ज्या ठिकाणी उभे आहात या ठिकाणी आपण बघतोय की ही जी काही हायस्कूल आहे, हायस्कूलच्या जे काय अवतीभोवती हे ग्राउंड आहे, ह्या ग्राउंडवर नियोजन केलेलं आहे. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी इथं व्ही आय पी थोडी व्यवस्था केली जाते, परंतु बाहेर सगळं वातावरण जर बघितलं गेलं तर निश्चितच कुठंतरी हे वातावरण अशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतं आहे की इथं तशा पद्धतीचं नियोजन आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. खरं तर वीरमरण आलेलं आहे अशा एखाद्या वीर जवानासाठी खरं तर कलेक्टर महोदय असतील किंवा तहसीलदार असतील त्यांनी अतिशय सुंदर नियोजन करणं इथं गरजेचं आहे. पावसाचे दिवस चालू आहे, कदाचित वरून पाऊस येऊ शकतो. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे आपल्या सर्वांना प्रत्येकाला परिचित असलेले रोहितदादा पवार या ठिकाणी आले होते आणि त्यांनी हा प्रश्न आल्या आल्या या ठिकाणी केला. इथं ती जागाच पूर्ण होऊ शकत नाही आणि विशेष म्हणजे इथलं जे काही वातावरण आहे हे वातावरण बघता त्या वीर जवानात जे काही मृत्यू आलेला आहे सीमेवरती, तर इथली व्यवस्था खरं सरकारच्या वतीने करणं गरजेचे, शासनाच्या वतीने करणे गरजेचे, कलेक्टर महोदयांनी यावर लक्ष घालणं गरजेचं होतं. परंतु या ठिकाणी जर पाऊस आला तर या ठिकाणी येणारी जी काही लोकं आहे, दहा हजाराहून जास्त लोकं ब या ठिकाणी येऊ शकतात आणि bramhanwada गाव असेल किंवा अकोले तालुक्यामध्ये सगळीकडे हळहळ व्यक्त झालेली आहे, परंतु या ठिकाणी तसं नियोजन आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. आज रोहितदादांनी लगेच कलेक्टर महोदयांना आदेश दिले की तहसीलदारांना सांगून या ठिकाणी वरती बसणाऱ्यांसाठी व्यवस्था केली गेली पाहिजे. पाऊस आला किंवा नाही आला तरी पण संख्या जास्त आहे आणि खरं तर हा जो काही खर्च केलेला आपल्याला पाहायला मिळतोय ना त्या वीर जवानाच्या पद्धतीने झालेला नाही आहे, हे निश्चित त्यांनी या ठिकाणी खंत व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे हा या ठिकाणचा जो खर्च आहे, जे ब्राह्मणवाड्याची जी ग्रामपंचायत आहे किंवा इथले जे काही लोक राहतात या लोकांनी समुदायाने केलेला खर्च हा आपल्याला पाहायला मिळतो, परंतु हा शासनाच्या वतीनं होणं गरजेचं आहे, कारण देशासाठी वीरमरण ज्या व्यक्तीला आले, ज्या मेजर संदीपांना आलेलं आहे त्यांचंसुद्धा अंत्यविधी या ठिकाणी त्या पद्धतीनंच होणं गरजेचं आहे. कदाचित पावसाच्या सहरी चालू आहे, लहरी चालू आहे, उद्यासुद्धा जर सकाळी पाऊस आला तर या ठिकाणी मोठे हाल होऊ शकतात, म्हणून या ठिकाणी काही मुरुम पण टाकलेलं नाही, चिखलसुद्धा आता लागतोय, म्हणून रोहित पवार यांनी आत्ताच आदेश दिलेले कलेक्टर महोदयांना यावर लक्ष घालावं आणि शासनाच्या वतीने हा शहीदाला जी मानवंदना आहे ती या ठिकाणी देण्यात येते. आता ज्येष्ठ रोहित पवार आता ज्या ठिकाणी जे कुटुंब आहे त्या कुटुंबाच्या सांत्वनासाठी गेलेले आपल्याला पाहायला मिळते.
जे काय आता दुःख डोंगर कोसळलेला आहे, सोपं नाही. आणि त्यात तुम्ही म्हणजे वीर संदीप भाऊंना म्हणजे तुमच्या सगळ्यांचा अभिमान वाटेल, म्हणजे तुमच्या डोळ्यात तुमच्या ह्याच्यात अश्रू येऊन सुद्धा तुम्ही त्यांच्याबद्दल जेव्हा सांगता तेव्हा अभिमानाने सांगता. हे म्हणजे देशासाठी फार मोठी गोष्ट आहे.
बरोबर.
कुटुंब म्हणून हे सोपं नाही. अख्खे अख्खे गावकरी, तालुका, जिल्हा, राज्य, देश तुमच्याबरोबर आहे. army कुठेही कमी पडणार नाही. पण आम्हाला सुद्धा जर कधी काय कुठलीही सेवा करण्याची संधी तुम्ही दिली तर नक्की हक्काने सांगा.
हो.
शिक्षणाचा विषय असू शकतो, काही असू शकतो, काय वाटलं तर आम्ही आहोत. बाकी कलेक्टरांशी बोलणं झालंय, नियोजनामध्ये त्यांच्याकडनं थोडं सहकार्य व्हायला पाहिजे होतं, तर करतील ते. तहसीलदारशी पण बोलणं झालंय, अख्खं ग्रामपंचायत बरोबर आहे. नियोजन जे लागतं ज्याच्यामध्ये सरकारी आणि तो जो मानवंदना असते त्याचं नियोजन तरी झालंय. उद्या पुण्यावरून आणणार कोण?
पुण्या अं, हेच
पालखी
army army
army.
त्यांची गाडी असेल मोठी,
हो,
त्यांची गाडी.
पण इथं येईल का ते?
हा?
हो, येईल.
येईल, येईल. रस्ता आहे ना आपण,
बनवलंय.
तिकडनं आहे का?
नाही नाही आपण वन वे केला.
हा, इकडे एक रस्ता आहे.
आता आपण आता जाताना सरळ काम चालू होतं म्हणून इकडून आलो.
आता जाताना जाऊ शकतो.
आता असं सरळ जाणार आपण.
मी कालपासून काम चालू आहे रस्त्याचं.
आणि उद्या अं, स- सकाळी पोलीसवाले आहेत ना, इकडं नो एंट्री करणार आहे फक्त नातेवाईक आणि व्ही I P जर कोणी अं, आलं भेटायला, मंत्री वगैरे, पालकमंत्री.
तुझं फुलाचं काय केलं?
अं, बाकीचं स बाकी सगळी व्यवस्था केली.
फुलं आहेत ना काय?
हो, सगळं केलं व्यवस्था, सगळी व्यवस्था केली. बाकी सगळी व्यवस्था चोख केलेली, बाकी काय अडचण नाही.
तुझं शिक्षण काय आलंय?
ग्रॅज्युएशन.
कशात?
आर्ट.
मग तुम्ही army चा विचार करणार?
बघू आता. घरच्यांचं पण मत घेतलं पाहिजे.
हा, ते ते तुम्हाला हे सांगतील सगळे army चे जे ऑफिसर येतात नाही बरोबर.
बघू, माझ्या एकटीचा निर्णय घेणार नाही, घरच्यांचं पण पाहिजे ना.
येऊ का ताई? आता येऊ का? येतो. तुम्ही काय असेल तर सांगा.
हो, सांग.
अहमदनगर अ- अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील bramhanwada गाव आणि या गावचे सुपुत्र ज्यांना वीरमरण आलं असे संदीपजी गायकर, अ, हे खरं तर उद्या त्यांचं अ, अंतिम संस्कार होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर राज्याचे नेते, राष्ट्रवादी पक्षाचे नेते अ, रोहितदादा पवार या ठिकाणी आलेले आहे. खरं तर नियोजन त्या ठिकाणी काय असावं, कसं असावं त्यासाठी त्यांनी बऱ्याचशा सूचना या ठिकाणी केल्यात आणि त्याचबरोबर संदीप गायकर यांचं जे कुटुंब आहे सांत्वनपर त्यांनी भेट दिलेली, थोडंसं त्यांच्याकडून पण जाणून घेऊया. दादा, आज जी काही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते त्या ठिकाणी जे नियोजन केलं आहे त्यावर काय सांगाल थोडंसं?
आज जर आपण बघितलं तर शहीद वीर संदीपजी गायकर हे आपल्यात नाहीत. देशासाठी आणि आपल्या सर्वांसाठी आपल्या परिवाराचा विचार न करता, स्वतःचा विचार न करता त्यांनी जे टेररिस्ट होते, जे दहशतवादी होते, त्यांच्यावर त्यांच्या सर्व जे काही बटालियन होती त्यांच्याबरोबर जाऊन त्यांनी तिथं अटॅक केलं आणि त्याच्यावर दुर्दैवाने आपल्यातलेच अनेक असे सैनिक हे वीरमरण त्यांना मिळालं. आणि आज शहीद संदीपजी गायकर यांच्या घरी आल्यानंतर, गावात आल्यानंतर अतिशय दुःखद असं वातावरण आहे. अख्खं गाव, अख्खा तालुका, अख्खा देश तर त्यांच्याबरोबरच आहेत, पण आपण जर या गावामध्ये बघितलं तर सरपंचापासून, सदस्यापासून, ग्रामस्थांपर्यंत सगळ्यांनी स्वखर्चातून जे जे काही नियोजन करावं लागतं ते नियोजन तिथं केलेलं आहे. आणि उद्या शासकीय आणि army च्या मानवंदनेमध्ये तिथं अग्नी हा शहीद संदीपजींना तिथं दिला जाईल. जेव्हा मी घरी आलो, कुटुंबाला भेटलो, अतिशय धाडसी कुटुंबसुद्धा आहे. त्यांना बोलतासुद्धा येत नाही, पण तरीसुद्धा आपला मुलगा, आपला पती, आपला भाऊ काय स्वभावाचा होता, कसं लढवय्या होता आणि डोळ्यात पाणी आलं तर त्याला वाईट वाटेल या हेतूतून अतिशय धाडसी इथं त्यांचं वातावरण दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. पण तरीसुद्धा आपल्यातला एक व्यक्ती तिथं गेल्यानंतर अतिशय दुःखाचा डोंगर या परिवारावर तिथं ढासळलेला आहे आणि त्यांच्यावर अख्खं गाव एक परिवारासारखं बरोबर आहे. तर इथे येऊन त्यांना आम्ही भेटलो. army तर त्यांच्याबरोबर आहे, देश त्यांच्याबरोबर आहे, पण जिथं कुठं लागेल तिथं सेवा म्हणून आम्ही सर्वजण सुद्धा देशवासीय म्हणून त्यांच्याबरोबर आहे हे सांगण्यासाठी इथं आलेलो आहोत.
दादा, खरं बघितलं गेलं तर ते करंडी गावचे जरी असले गेले तरी उदरनिर्वाहाच्या साठी ते पिंपळदरी या ठिकाणी त्यांचं कुटुंब राहत होतं. त्यांचा जन्मसुद्धा त्या ठिकाणी झाला. आज खरं तर देशसेवेसाठी गेलेत, परंतु कुटुंबाचा त्यांचा कुठेतरी उदरनिर्वाहाचा प्रकार होता किंवा त्यांची जी काही हानी झालेली आहे, त्यांची पत्नी असन, आई वडील असन, एक काय आपण मदत म्हणून काय त्यांना?
नाही, army तर त्यांच्याबरोबरच आहेत. आता वडिलांना आम्ही भेटलो. कुणी इथं येऊन सेवा देण्यासाठी तयार असेल, उद्या जाऊन त्यांना जर असं वाटलं की आमच्यासारख्या साध्या कार्यकर्त्याची सुद्धा सेवा त्यांना त्या ठिकाणी लागत असेल तर आम्ही कुठेही शिक्षणपासून इतरही गोष्टीसाठी तयार आहोत. पण आज जर आपण बघितलं तर अतिशय त्यांच्या घरामध्ये वातावरण दुःखद आहे आणि इथं कुठेही ती चर्चा करणं योग्य ठरणार नाही. पण जेव्हा केव्हा उद्याच्या काळामध्ये त्यांना जर कुठलीही काही सहकार्य लागलं, army तर आहेच बरोबर, पण आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर आहे असं त्यांना तिथं सांगितलेलं आहे.
नक्कीच खरं खरं बघितलं गेलं तर रोहितदादांनी त्यांच्या घरच्या कुटुंबाची परिस्थिती जाणून घेतली आणि त्यांच्या पत्नीला सुद्धा उद्या भविष्यामध्ये जर army मध्ये जाण्याची सुद्धा इच्छा जर व्यक्त केली, काय वाटतं तुम्हाला? म्हणजे हे सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी उद्भवित केले. विशेष म्हणजे त्यांना कुटुंबाला आधार देण्याचं काम त्यांनी केलं. या यासाठी अकोले तालुक्याचे राष्ट्रवादी पक्षाचे तालुका अध्यक्ष सुरेशभाऊ गडाख असतील, त्याचबरोबर जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुलदादा बेनकेसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. थोडंसं ते पण सांत्वनपर भेट या ठिकाणी. दादा,
हे bramhanwada करण करंडी जे गाव आहे ते आमच्या जुन्नर तालुक्याच्या ओतूर लागून आहे. ह्या गावचे बरेचसे नागरिक आमच्या ओतूरला व्यापारासाठी, बाजारपेठसाठी आणि सोयरीकसाठी पण जोडले गेलेले आहे. ही तशी पाहायला गेले तर माझ्या मोठ्या भावाची सासरवाडी आहे, म्हणून इथले नागरिक आमच्याशी खूप जुडले गेलेले आहेत. आणि आमच्या या शेतकऱ्याचा एक सुपुत्र, एकदम धडाडी स्वभावाचा, देशाचे रक्षण करण्यासाठी जो काय लढला त्याचा अभिमान आम्हाला आहे. पण आमच्या पोटचा गोळा गेला याचा दुःख मात्र आम्हाला निश्चित प्रकारे आहेत. त्यांनी संदीपनी जे काही कार्य देशासाठी केले, असे हजारो जवान करतात तेव्हा कुठं आपण सगळेजण सुरक्षित राहतो. त्याच्या कार्याला तर आम्ही सलाम करतोच, त्यांना भावपूर्ण आदरांजली पण अर्पण करतो. पण त्यांनी देशासाठी जे बलिदान दिलेले ते गाववासी असतील, इथं आता नुकतंच आलेले आमदार रोहित पवार असतील किंवा मी असेल, हे कुटुंब हे आमचं कुटुंब आहे, त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं आहे. जे काय मदत त्यांना भविष्यात लागेल, मी ते शेजारीच त्यांचा जावई म्हणून तर आहेच. काय असेल तर मी येणं जाणं माझं ह्या गावात आणि या परिसरामध्ये असतंच. काय लागलं तर आम्ही सगळेजण त्याच्या पाठीमागं, त्यांनी धीराने समोर जावं आणि देशाच्या रक्षणासाठी त्यांनी बलिदान दिलं, हे हे गाव कदापिही विसरणार नाही अशी माझी इथं भावना आहे.
खरं तर वीरमरण ज्यांना आलं त्यांच्या वीरपत्नी दीपाली गायकर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खरं त्यांच्याकडे जर बघितलं गेलं तर आपण बघतोय कित्येक लोक जन्माला येतात, त्याचबरोबर मृत्युमुखी पण पडतात, परंतु दीपाली ताईंकडे जर बघितलं गेलं तर एक वीर पत्नी म्हणून त्यांचा जो काही आत्मविश्वास आहे, जरी आपले पती गेले असतील तर त्यांचा आत्मविश्वास हा दृढ आहे, कारण देशासाठी आपले पती त्यांनी त्यांना वीरमरण आले. थोडंसं त्यांच्याकडून पण जाणून घेऊया. आज या ठिकाणी रोहितदादा पवार पण आलेत आणि आज बघितलं गेलं तर एवढी कुटुंबावर शोककळा पसरलेली आहेत. आज वीरमरण आलंय संदीप भाऊंना, थोडं काय सांगाल ताई?
दुःख तर आहेच, पण देशासाठी गेले आनंद पण वाटतो. मनात दुःख तर सगळ्यांनाच आहे ना. किती केलं
हे ते जेव्हा कळलं, समजलं, त्यावेळेस काय वाटलं?
काय वाटायचंय, संपलं सगळं. मुलगा आहे, त्याच्यासाठी जगावं. सासू सासरे आहेत, नंदा आहेत, त्यांच्याकडं कोण बघन? मी जर खचले तर त्यांना कोण बघन? एवढंच होतं समोर, बाकी काही नाही आलं.
खरं तर देशावर हे एवढं मोठं आपण बघतो जम्मू काश्मीर असन, ह्या मधल्या पिरियडमध्ये जो काही हल्ले झाले तर त्यावेळेस खरं तर मनातून काय काय गोष्टी मनामध्ये येत होत्या?
भरपूर गोष्टी मनात येत होत्या, पण सुदैवाने ते घरी होते त्यावेळेस. फक्त जाऊन पंधरा दिवस झालेत त्यांना तिकडं कामावरती, आणि आज सोळावा दिवस आहे अशी बातमी आली घरी. दहा तारखेला पोस्टिंग केलं. मला जाय आदल्या दिवशी कॉल आला मला, म्हणे कामावर जायचं आहे मला. कामावर गेले, अजून काही आले नाही कामावरून घरी.
येणार आहेत ते उद्या, बोलले ते काय येतो म्हणून. बघू आता उद्याची गोष्ट उद्या.
कारण भविष्यामध्ये दादा रोहित दादा या ठिकाणी आले होते, त्यांनी हा प्रश्न केला, तुम्हाला या फील्डमध्ये म्हणजे आरी army या फील्डमध्ये तुम्हाला काही इंटरेस्ट आहेत का, काय सांगाल थोडंसं?
मला माझ्या घरच्यांचं ओपिनियन घेतलं पाहिजे ना. मी एकटी नाही ना घेऊ शकत सगळं. मला माझ्या सासू सासऱ्यांचे निर्णय घेतले पाहिजे. मी स्वतः निर्णय नाही एकटी घेऊ शकत. मला सासू सासऱ्यांचं पण पाहिलं पाहिजे ना. त्यांना कोण आहे? मीच आहे ना एकटी. माझे सासू सासरे बोलले जा तर गेले, सासू सासरे बोलले नाही तर राहिलं.
नक्कीच म्हणजे वीरपत्नी कशी असावी दीपालीताईंच्या वीरपत्नीच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे कुटुंबातला जरी आधार गेला असेल तर कुटुंबाच्या पुढे मी आजही नाही आणि उद्या पण नसणार. आपण या बाजूला बघतोय त्यांच्या मातोश्री आहेत, त्याचबरोबर वीर जवान त्यांच्या या ठिकाणी भगिनी बहीण आहेत, त्या मातोश्री आहेत, आई आहेत. आणि नक्कीच शोककळा कुटुंबावर पसरली नव्हे, bramhanwada गावावर नव्हे, संपूर्ण अकोले तालुक्यावर जसं समजलंय तशी सर्वांवर शोककळा पसरलेली आहे. खरं तर कुटुंबाकडून, त्यांच्या पत्नीकडून, त्यांच्या कुटुंबाकडून ही गोष्ट नक्कीच शिकायला मिळते की कुटुंबातून आपला एक व्यक्ती हा बाहेर आपल्या देशासाठी शहीद जरी झाला असेल तरी पण त्यांना त्या गोष्टीचा अभिमान आहे. सुट्टी होती, दहा तारखेला ते गेले, अजून परतले नाही. उद्या ते येत आहेत आणि उद्या मोठ्या स्वरूपामध्ये bramhanwada या गावी त्यांचा अंत्यसंस्कार होणार आहे. त्यांना शासकीय इस्मामध्ये त्यांना सलामी दिली जाणार आहे. दहा हजारहून जास्त पब्लिक या ठिकाणी निश्चित उपस्थित असणार आहे. जे काही त्या ठिकाणी या ठे आज रोहितदादा पवार या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याबरोबर अतुल बेनके असतील, त्याचबरोबर अमितजी भांगरे असतील, बाळासाहेब भांगरे असतील, सुरेश गडाख असतील किंवा या गावचे सरपंच, उपसरपंच, या सर्व मंडळींनी खरी तर त्यांची खाजगी स्वरूपामध्ये त्या ठिकाणी त्या अंत्यसंस्काराची व्यवस्था केलेली आहे. खरं तर हे सगळं शासकीय इस्मामध्ये होणं गरजेचं होतं. पाऊस पाणी चालू आहे, उद्या कदाचित मोठी संख्या या ठिकाणी येऊ शकते, त्यांचंसुद्धा नियंत्रण या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आणि अजून रात्र बाकी आहे, उद्या सकाळी आठ वाजता ते पार्थिव या ठिकाणी येईन पुण्यावरनं. निश्चितच आपण सर्वजण संपूर्ण तालुका असन, अहिल्यानगर जिल्हा असन, या दुःखामध्ये सहभागी आहोत आणि जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी मानवंदनासाठी सुद्धा येणं अपेक्षित आहे. ह्या कुटुंबावर जो काय आघात झाला आहे त्यामध्ये सर्व संपूर्ण तालुका, गाव, परिसर हा नक्की दुःखांकीमध्ये आहे. प्रतिनिधी संदीप दातखे, Rajyog News, अकोले.
त्यांच्या गावी आलो होतो. उद्या लोकांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्वच म्हणजे गव्हर्नमेंट नॉर्म्सप्रमाणे आणि army नॉर्म्सप्रमाणे उद्या त्यांना त्या ठिकाणी मानवंदना सगळं दिली जाणार आहे. तर थोडंसं इथं आल्यानंतर सगळंच ग्रामपंचायतने केलं असं दिसतंय. I think what I know is इथं जर एखादा सैनिक शहीद झाला नाहीतर वीर मरण पावले तर त्यांना तिथं जे काही नियोजन आणि खर्च आहे तो कलेक्टर ऑफिसमधून होतो ना?
ठीक आहे, मी मी सरपंच आणि इथल्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगतो. ठीक आहे, ठीक आहे, हो हो.